पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण पिताश्री टाईल्स.
3D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
गडहिंग्लजमध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या अल्पवयीन मुलीवरील अत्याचारासाठी आज गडहिंग्लजकर एकत्रित येताना दिसले. पण त्यानंतर झालेला मोर्चा आणि मोर्चानंतर झालेली भाषणबाजी यानंतर मात्र प्रत्येक राजकीय पक्ष त्या मुलीला आपणच कशी मदत केली याचे श्रेय लाटतानाचे विदारक दृश्य आज गडहिंग्लजकरांनी प्रत्यक्ष अनुभवले. त्यामुळे गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीची जणू आजपासून तयारी सुरू झाली अशा खुमासदार चर्चेला त्या ठिकाणी ऊत येताना दिसून आला. खरोखरच हे राजकीय पक्ष त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठीच आले होते का, हा प्रश्न आज सर्वसामान्य नागरिकांनी उपस्थित केला.
पहिला जी घटना घडलेली आहे त्याचा पूर्ण साक्षीदार मी आहे आणि उघड आणलेला मी आहे. झालेल्या प्रकारचा पहिला मी तीव्र शब्दात निषेध करतो. पोरगीवर अन्याय झालाय आणि काही लोकांनी तिच्यावर अतिप्रसंग केलाय असं मला आमच्या ऑफिसमध्ये येऊन सांगण्यात आलं. सगळ्यात पहिला एक काम केलं, हे पीओपीचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे बरकत, या पोरग्याने हे प्रकार केला आहे. तेव्हा मी ताबडतोब माझा फोन घेतला आणि बरकतला फोन केला. बरकत म्हणाला काय तर प्रकार घडलाय, मला पण नेमकं काय माहित नाही, पण मी त्या पोरग्याला मारलो आणि ते पोरगा पळून गेलाय. सांगितलं ते पोरग्याला तू आणून द्यायची जबाबदारी तुझी आहे, जर त्याला आणून दिला नाहीस तर तुझ्यावर आम्ही कठोर कारवाई करणार. हे माहीत झाल्यावर मी सगळ्यांना सांगितलं, सगळीकडे तो व्हॉट्सअप ग्रुपवर फिरला आणि मी स्वतः पोलीस स्टेशनला फोन केलं की बरकतला पण ताबडतोब अटक करा, नाहीतर बरकत पण पळून जाईल आणि तो प्रकार दाबला जाईल. तेव्हा पोलिसांनी ताबडतोब बरकतला अटक केली आणि पुढच्या कारवाईला सुरू केलं. ही लढाई कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची, कुठल्या पक्षाची, कुठल्या संघटनेची नाही. ही लढाई आहे ती गडहिंग्लजकरांची. इथं कुठलंही राजकारण नाही आहे. जो परप्रांतीय लोंढा गडहिंग्लज गावात येत आहे, आज गवळीवाडा त्यांनी कॅप्चर केला आहे. आज साधना हायस्कूलच्या मागे मोठी वस्ती आहे. आज आम्ही कामावर जातो, आमच्या आई बहिणी घरात असतात. आज सगळे मोक्या मोक्याची गाड्या त्यांची आहेत. अतिशय दुःखाची गोष्ट सांगावी वाटते, नगरपालिकेच्या गाड्या देखील परप्रांतीय आहेत. यांना कोण सहारा दिला हे पहिला बघायचं गरजेचं आहे. नगरपालिकेत ज्यांची ज्यांची गाड्या आहेत त्यांना मी इथनं आव्हान करतो, ताबडतोब त्या परप्रांतीयांना रिकाम करा, नाहीतर आमच्या पद्धतीने आम्ही त्यांना रिकाम करू. गडहिंग्लजकरांना सगळ्यांना विनंती करतो, कोणी परप्रांतीयांना घर भाड्याने देऊ नका, कोणी परप्रांतीयांना आपला दुकानगाडा भाड्याने देऊ नका. आपली लोक मोठी होऊ देत, आपल्या लोकांना काम मिळू देत. ह्या गोरगरिबांच्यावर जसा अन्याय झालाय आज तुमच्या आमच्यावर होऊ शकतोय. नुसता मोर्चा काढून काय होणार नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. वेळ पडली तर शस्त्र घ्यायची पण तयारी ठेवा. या परप्रांतीयांना सळूकू पळूप करून सोडल्याशिवाय आपण थांबायचं नाही.
त्या मुलीला जेव्हा गाडी आणायला गेली तेव्हा फक्त पुरुष पोलीस होते, त्यात एकाही जेंट्स लेडी कॉन्स्टेबलला घेतलेलं नव्हतं.
पोलीस प्रशासनाचा अधिकार असो.
घरातून आणत असताना तिच्या घरात आई वडील मोठं कुणीही नसताना त्या मुलीला एकटीलाच पोलिसांनी उचलून आणलं, सोबत कोणतीही लेडी कॉन्स्टेबल घेतली नाही. या गोष्टीचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. मुलगीला आणल्यानंतर 2 तास त्या मुलीची कोणत्याही प्रकारची चौकशी झाली नाही. जेव्हा त्या मुलीचे आई वडील आले तेव्हा त्या मुलीनं घाबरून फक्त माझा विनयभंग झालाय, माझा हात पकडला, फोटो काढला, एवढीच तक्रार त्या मुलीनं घाबरून दिलेली होती. पण तिचं मेडिकल केलं गेलं नाही, तिला तसंच घरी पाठवण्यात आलं. त्या मुलाला कठोर शिक्षा झाली पाहिजे यासाठी जे काही पुरावे लागतात ते सगळेच वैद्यकीय प्रशासन असू देत किंवा पोलीस प्रशासन असू देत, त्यांनी खरा अहवाल जो आहे तो समोर आणावा आणि त्या मुलाला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे यासाठी प्रयत्न या प्रशासनाने केले पाहिजे. राबून खाणाऱ्यांच्या मुली जर घरात सुरक्षित नसतील तर त्याच्यासाठी गडहिंग्लजकरांनी एकजूट दाखवण्याची.
गडहिंग्लज हे जागृत गाव म्हणून ज्या गावाकडे बघितलं जात आहे आणि आज इथलं पोलीस स्टेशन जर 3 तास त्या पीडितांना दारात उभा करत असतील, ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची बाब काय, तर दवाखान्यात सुद्धा गेल्यानंतर अशा पद्धतीची हेळसांड जर करत असतील, आज ज्यांनी ज्यांनी ह्या कामामध्ये ज्यांनी पुढं होऊन काम केलं त्यांचं मनापासून आभार मानावे लागतील. पण मला एक सगळ्या गडहिंग्लजकरांना ज्या वहिनीने आता ज्या गोष्टीचा उल्लेख केला, मित्रांनो एक डोळ्यासमोर ठेवूया, हा प्रसंग कुणाच्याही घरात येऊ नये. आला तर मी माझ्या कुठल्या पक्षात जन्माला आलोय, कुठल्या राजकारणात जन्माला आलोय, मी एका आईच्या पोटानं जन्माला घेतलेला पुत्र आहे आणि माझी सुद्धा बहीण असू शकते, माझी सुद्धा बायको असू शकते आणि माझी सुद्धा आई असू शकते. हे नातं ठेवून काम करण्यासाठी गडहिंग्लजकरांनी एकजुटीनं काम करूया. मी आज पोलीस स्टेशनला एकच सांगतो, 2 नंबरच्या धंद्यांना उजाळा देणारचं काम जर कोण करत असेल तर गडहिंग्लजचं पोलीस स्टेशन द्यायला लागलंय म्हटलं तर वावगं होणार नाही. ह्या पोलीस स्टेशनला PI असतील, DYSP असतील, जे जे खात्यात काम करतात त्यांना आज आमचा शेवटचा तुम्हाला संदेश आहे, जर तुमच्यातला बदल होत नसेल आजपर्यंतच्या महाराष्ट्र राज्यातला इतिहास काढून बघितला तर शिपायाला सुद्धा साहेब म्हणण्याची अवकात कुणाच्यात आहे तर गडहिंग्लजकरांच्यात आहे. पण जो माणूस साहेब म्हणालाय त्याचा अंत बघू नका आणि आमचा जर अंत बघितला तर आम्हाला आमच्या हातात हंटर घ्यायला लागेल. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं प्रशासन चालवून ज्या ज्या पद्धतीनं पीडितांच्या लोकांच्यावर अन्याय करायला लागलाय, हा अन्याय थांबवणं हे प्रशासनाचं फार महत्त्वाचं काम असेल आणि ते तुम्ही करावं. जी गोष्ट आज घडलेली आहे ह्या गोष्टीचा खुलासा पोलीस स्टेशननं गांभीर्यानं करणं सर काळाची गरज असेल. दवाखान्यावर सुद्धा ज्या पद्धतीचे आरोप झालेले आहेत ते जे मेडिकल ऑफिसर असतील त्यांनी सुद्धा या गोष्टीचा खुलासा करावा.
ही गोष्ट घडून आता 8 दिवस झालेले आहे. ह्या गोष्टीचा पडसा पाडायचं कुणी पुढं झालेलं नव्हतं. जेव्हा आम्हाला कळालं नवदुर्गा फाउंडेशनला, त्यावेळेला आम्ही मोर्चा काढला, त्यांच्या समाजाबरोबर निवेदनं दिली, प्रशासनानं दाद दिली नाही. आता मी माझ्या गडहिंग्लज बांधव आणि भगिनींना सांगते की मोर्चा काढला, भाषणं केली आणि घरात जाऊन बसलं हे चालणार नाही. आता फक्त एकच की पोलीस स्टेशनच्या दारात दिवसभर बसायचं जोपर्यंत आपल्या समोर गुन्हेगार येत नाही तोपर्यंत. मुश्रीफ साहेबांनी एक चांगलं काम केलं की त्याला आदेश देऊन पकडून दिलं. आपलं काम काय आहे की त्या गुन्हेगाराला आपल्या समाजाने किंवा आपल्या गडहिंग्लजकरांनी शिक्षा देणं गरजेचं आहे. कारण तारीखवर तारीख, तारीखवर तारीख, वर्षानुवर्ष केस चालते, जामीनवर सुटतो गुन्हेगार, दुसरे गुन्हे होत जातात, आपल्या मुली संरक्षणमध्ये राहत नाहीत. जर आपल्याला शिक्षा द्यायची असेल तर मैदानात उतरणं गरजेचं आहे आणि शिक्षा देणं गरजेचं आहे. परत अशा गोष्टी गडहिंग्लजमध्ये होता कामा नयेत. ज्या गडहिंग्लजमध्ये आम्ही संरक्षणचा दावा करतो, जे गडहिंग्लज आम्हाला अभिमानानं सांगतो मी गडहिंग्लजमध्ये राहतो, आम्ही गडहिंग्लजकर आहे, त्या गडहिंग्लजमध्ये वर्षाला एक मोठा गुन्हा घडतो. अशाच आम्ही जमा होतो, मोर्चे काढतो, भाषणं करतो आणि आपल्या आपल्या घरातनं संसारात लागतो.
हे काय झाकून ठेवलेला विषय नव्हता, फक्त ह्याला वेगळं राजकीय वळण देण्यात काही पॉइंट नाही. एक डॉक्टर या नात्यानं मी सांगते की रेप केस सिद्ध करण्यामध्ये काही वेळ पण लागतोय. मला प्रशासनावरती पण शब्द ठेवायचा नाही किंवा पोलिसांच्यावर ठेवायचा नाही, पण याला राजकीय वळण देण्यात काहीही अर्थ नाही असं माझं स्पष्ट मत आहे. एक डॉक्टर आणि एक महिला म्हणून.
हलू नकोस, जात्यात बाजूला.
ज्या मुलीवर अत्याचार झाला त्याला बहुतेक काल पोलिसांनी मुंबईहून गडहिंग्लजमध्ये आणलेलं आहे. आलेले आहेत, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्याला जामीन लवकरात लवकर मिळू नये ह्याच्यासाठी पोलिसांनी तसे गुन्हे दाखल करावे आणि त्या मुलीला न्याय द्यावा.
संपूर्ण निकाल लागेपर्यंत आपण अशीच एकजुटता दाखवली पाहिजे, एवढंच मला इथं नमूद करा.
प्रत्येक जण आपापला जो राजकीय पक्ष आहे माझ्यामुळे झालं असं म्हणू नका म्हणून मी रिक्वेस्ट करते. एका तुम्ही अन्याय झालेल्या मुलगीला न्याय दिलाय हे अजून म्हणा, पण कुठेही याचं राजकारण करू नका.
गडहिंग्लज पोलीस स्टेशन येथे परवा गुन्हा दाखल झालेला आहे, जो त्यामध्ये पोस्को विथ बलात्काराचा सेक्शन अप्लाय करून गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये दोन्हीचे दोन्ही आरोपी अटक केलेले आहेत आणि पोलिसांची कारवाई केलेली आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
जयत.